Tommy. So hello, what's up? Welcome back to one more video. We'll be starting this day with the same energy and same intensity. तर आज आहे 7th of January 2026, बुधवार, वेनसडे, आणि आपण चाललो ऑफिसला. अराउंड 11 वाजून 21 मिनिटं झाले. ऍक्च्युली माझा प्लॅन होता सकाळी डायरेक्ट मानवतला जायचा, मानवतवरून आईला सोडून एक मानवत अजून SBI मध्ये काम होतं ते करून डायरेक्ट ऑफिस जायचं. पण एक मित्र आला आपल्याला भेटायला मानवतवरून, अनिकेत, त्याचा कॉल आलता. मग म्हणलं भाई 10 मिनिट थांब फक्त, आला मी झपझप मध्ये आवरून लगेच निघालो आपण. बाकी गाईज, अनिकेत आला होता आपल्याला भेटायला मानवतवरून. खूप छान वाटलं मित्र तुला भेटून. मानवत मध्ये अनिकेतची राजवाडा बिर्याणी हाऊस आहे. लोकेशन सांगून दे ना एकदा.
बस स्टँडच्या समोर, कॉलेज रोड, मानवत.
एकदा आवर्जून भेट द्या आणि टेस्ट कॉमेंट करून सांगा कोणी कोणी खाल्लेली आहे. बाकी आपण निघालो आता आईला सोडायला मानवतला. सो welcome back. आता वाजले 2, 2:15 आणि हे चालू होतं माझं पेमेंटचं. ही पेमेंटची फाईल आहे आपली, दर महिन्याला पेमेंटची यादी येते. त्याच्यासोबत अटेंडन्स लागलेले, बायोमेट्रिक लागलेले, हे वेगवेगळं. जसं महिना संपवतो तर 1 ते 9 तारखेमध्ये सगळ्यात मेन काम असतात माझे की जेवढे पण स्टाफ सॅलरी ते पण आकाशाचं समजा काढतात, मला सही असते माझी क्रॉस चेक करायची. गजूबाई आकाशासोबत एक मीटिंग आहे थोड्या वेळामध्ये, तर ते पण दाखवतो मी तुम्हाला. तर मागच्या महिन्याचे सगळे गोल्ड चेकचे साईन वगैरे, माझ्या चेअरमनचं साईन बाकी होत्या. त्यामध्ये प्रोसिजर कशी असते, जर तुम्ही कोणत्याही कागदपत्रावर सही करता, कोणताही बिझनेस असो बिझनेसच्या बाहेर असो, सही म्हणजे ती गोष्ट अशी तुम्ही बघितली आहे तर कधी क्रॉस व्हेरिफिकेशन करायला पाहिजे. जसं आता आपण जेवढे लोन फाईल झाले बघा, आता हे गोल्ड लोनची एक फाईल आलेली आहे, तर जेवढे गोल्ड लोन आहे आपले ते गोल्ड क्रॉस चेक करून माझी सही त्या पेजवरती महिन्यामध्ये ह्या ह्या फाईल झाल्या. तर सर चेकिंग चालू झाली होती. तुम्हाला सांगावं म्हणलं, rayat seva अर्बन जर तुम्ही बघत असाल pathri मानवतमधून खूप सुंदर व्याज दर आहे आपल्या, जवळपास मला वाटतं 0.8% गजूया गोल्ड लोनला. आणि आता मागच्या महिन्याचे एवढे जवळपास लोन झालेले आहेत खूप सुंदर पद्धतीने. आता हे नाव ब्लर करून टाकतो मी, पण हे समजा डिसेंबर मध्ये झालेलं 30ला, हे 16 तारखेला झालेलं, हे 4 तारखेला झालेलं. तर अशा प्रकारे. आणि अजून एक प्लस पॉईंट rayat seva अर्बनचा, आपली स्वतःची तिजोरी आहे, म्हणून असं कधीही होणार नाही की तुम्हाला अर्जंट गोल्ड लागताय, तुम्ही आले पैसे भरले, मला गोल्ड पाहिजे, लग्न आहे घरामध्ये, काय बाकी कोणतं फंक्शन वगैरे. इतर बँका काय करतात की आमचं गोल्ड ह्या बँकेत ठेवलेलं आहे, उद्या शनिवार चौथा शनिवार आहे, बँकच बंद आहे. आपलं ऑन the spot यायचं, पैसे भरायचे, ऑन the spot gold सोडून यायचं. सोनं हे तुमच्या अडचणीच्या काळामधलं सोबती आहे, आधार आहे. म्हणून जर सोनं असेल खूप छान इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्हाला कधी तात्काळ पैशाची गरज लागत असेल तर rayat seva अर्बन तुम्हाला 10 मिनिटामध्ये गोल्ड लोन होऊन जाईल. बाकी हा नंबर rayat seva अर्बन, इमर्जन्सीमध्ये आठवण काढा, स्क्रीनशॉट मारून ठेवा.
द्या मग आजच तुमच्या स्वप्नांना सोनेरी पंख.
Rayat Seva Urban Pathri.
तर निघालो आपण आता. की थोडं काम बाकी आहे, बॅग लटकून आहे, मी म्हणलं जाऊ आता पेसावतेवरती. बिर्याला मी सांगितलं तर वाटतं विसरून गेला. संडेला बोललो होतो बिर्याणी व्हेज momos खाण्याची इच्छा होती, बिर्याणी बनवून ठेवले होते. मला आज सुदीपचा फोन आला, म्हणजे सेठजी आहे नाही. म्हणलं अरे यार, मी आता माहितच नाही मला त्यांनी बनवलेलं. आता जर दुब्यासोबत बाहेर जाऊन आलो. किरण थांबली होती, शाळा सुटली होती, 3:45 वाजले भाई.
हो ना, एवढंच आहे.
Mahesh, Radhe Radhe. Welcome back from Paesaute Pathri. एकदम अचानक मला कबाब खायची इच्छा झाली. मी म्हणलं तंदूर आणि हरियाली मला आवडतात दोन, अफगाणी पण आवडतं, पण आज हरियाली आणि तंदूर लाल वाला टिक्का खाऊ वाटतं. बाकी momos एक गाईस, हा गाईस व्हेज momos. भाई ही चटणी मेयोनीज असं लावायचं, हा मन तृप्त झालं माझं, एक नंबर. चलो राधे राधे. तर निघालो आपण आता मानवतला. जवळपास 4:45 वाजले आणि सफर लावली घरी. पाणी काढली भाई, चावरीची सेक्सी. आपल्याला काय जवळ जाऊन यायचं. जितकं मोठं आपण गाडी सांभाळू तितकं मोठा त्याचा खर्च पण बघायला लागत असतो. असं नाही की आहे म्हणून उडवत राहत. भाई भाई काय जिल्हा परिषद शाळा आहे आणि ज्या लेवलवरती यांची स्ट्रेंथ आहे, ही दोन शिफ्ट मध्ये शाळा चालते, एक सकाळी शिफ्ट, दुपारी शिफ्ट. ही दुपारी शिफ्ट संध्याकाळी आता 5 वाजता सुटते. याच्या जवळपास मला 600-700 लेकरं दिसत आहे, म्हणजे नेक्स्ट लेवल. गव्हर्नमेंट इतकी जास्त सिरियस झाली एज्युकेशन वरती. प्रायव्हेट शाळेचं खूप जास्त अवघड आहे. क्वालिटी दिली तर सगळं चालेल, नाही तर आजकाल लोकांना पण सगळं चांगलं पाहिजे. बाकी झाला आपला व्लॉग एडिट आणि बस असाच गेला आपला दिवस आजचा. रोज नवीन कॉन्टेंट भेटणं गरजेचं नाहीये, पण सध्या माझा मेन फोकस चालू की रोज शूट करायचं. कॉन्टेंट काय भेटून काय नाही माहित नाही मला, हाच माझा कॉन्टेंट आहे. फक्त मी ट्राय करतो की नवीन नवीन घेऊन यावं रोज वेगवेगळ्या गोष्टी. बाकी thank you so much. जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल गाईज, लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि काळजी घ्या. This is AP signing off. Bye. Radhe Radhe.